तो तयार आहे तांडी बांगाय ओय तो मारला ओय बघा को मायला पण किती अरे काम जा ओय पद्मा शपथ ऐ बडा एक टाव नाही काय मरियस के पद्मा शपथ की से मरियस तोला नाही तो मारली ना बत दाने बत रिया आरिमास कोम कुवर भाइले बाहिर आरेक दिनमा बत्छु न बत्छु मिलाले छैले नि बारी हिसी आरे न तरे को जे मारता बारी मा आए बत्छु चार वटा बारी मा आए बुझ बल तुइ तोर बारी बारी त होन तडा त कालै बे एरे भाइ ए बे कोटा आइन्गल छारी त छै केसु कोइ त ने के होत नै तबाट किसय ओ हट किसो हे बसलात लयेतेस बारी मारतो आ तो लयेते की आधी तर बारी मारतो बार बार बारी मार दो बार बारी मार आता दा का आमर बोय लगे गोटो कते जाय दे देख बदे बारी इटा कडा का निरे कचा आज राख मुले रे कान नंबर दादा के नंबर दा ओ बा बा ये बा जुता तुले दे बसतो तुले लयेतेस

ए बाप रे तारे पिलवा दाले दिला दे तमना अरे तू रे किधले रे आम्ही तू रे बसना करू ना बसना करू रे गया हालाय इसकी बसना बारी गया कि बादन जरी की करता नेला गया तो ऑन डक तारे दयरे कसे या रे बे ये बट्टू दा साइड रे हर तू रे की कोय मला कहां बोलतय उता साया आहे मारे काका पो बाबा मारेस कबडा अंग्याते बाई जाते कमेंट अंग्याचा मला मारा करा कर टाइम मारे लपत माश यार किती हाइट आहे हे बाई मारत बसता बादर मत हे आ जा आ मत काय करतो आ चेक हे टाकोडा भेटत बाई जाते साइड करा टाकोडा नका हे नका नका मी जरा परिम करत नाही तो लंड गोडा लंड नन टट्ट किती बाई मारत बसिना हे बाई मारत चला मारे आता पिक हाय আমি <coughs> না <coughs> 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 <coughs>